दिग्रस आणि परिसरातील नागरिकांनो, आपली चिंता आता मिटली, कारण आपल्या शहरात माइंड केअर हॉस्पिटलचा शुभारंभ झाला आहे. मुंबई, पुणे, नागपूर, अकोला सारख्या मोठ्या शहरात आणि महागड्या दवाखान्यात जाण्याची गरज नाही. मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात माइंड केअर हॉस्पिटलची विशेष बातमी. दर्शकांनो, आपल्या दिग्रसचे भूमिपुत्र मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर रुपेश राजू बनसोड यांनी MBBS MD degree प्राप्त झाल्यानंतर गरिबीची जाण ठेवत आणि आपण ज्या गावात जन्मलो त्या गावचे ऋण फेडण्यासाठी म्हणून दिग्रसकरांची, गावकऱ्यांची सेवा करण्याची भूमिका घेतली आणि दिग्रस शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात खंडाई रोड स्थित LG कॉम्प्लेक्समध्ये माइंड केअर हॉस्पिटलचे सत्यनारायणाचे पूजन करून हॉस्पिटलचा शुभारंभ केला. दर्शकांनो, या हॉस्पिटलमध्ये आपणास मेंदू विकार, मनोविकार, व्यसनमुक्ती, लैंगिक समस्या तसेच सुसज्ज अंतरुग्ण व्यवस्था, दारूबंदी व व्यसनमुक्ती उपचार, जुनाट डोकेदुखी व मायग्रेन उपचार, लहान मुलांच्या मानसिक व शालेय समस्यांचे निवारण, माइंड फाईट ICT विद्युत उपचार, उदासीनता व चिंता रोग उपचार, स्मृतिभ्रंश क्लिनिक, वेडसरपणा चिकित्सा व उपचार, झोपेचे विकार निदान व उपचार, रिलॅक्सेशन थेरपी, समुपदेशन, बुद्ध्यांक मापन, ताण तणाव निवारण अशा विविध थेरपी या समस्यांचे निराकरण एकाच छताखाली होणार आहे. तरी इच्छुक गरजू रुग्णांनी कुठलाही संकोच न बाळगता सकाळी 10 ते 6 वेळेत हॉस्पिटलच्या सुविधेचा लाभ घ्यावा आणि आपले जीवन सफल करावे. तर चला पाहूयात मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर रुपेश राजू बनसोड आणि माजी उपनगराध्यक्ष अजिंक्य म्हात्रे यांनी दिलेल्या शुभेच्छांच्या माध्यमातून.
डॉक्टर रुपेशजी बनसोड यांचा आज माइंड केअर हॉस्पिटल याची आज पूजा झालेली आहे आणि येणाऱ्या 15 दिवसानंतर भव्य दिव्य असं त्यांच्या हॉस्पिटलचं उद्घाटन होणार आहे. तरी डॉक्टर साहेबांनी MBBS MD केलेला आहे सायकॅट्रिस्टमध्ये, त्यामुळे मानसोपचार, मनोरुग्ण आणि बाकी इतर व्यसनमुक्ती अशा कुठल्याही समस्या असेल या बाबतीत जे कोणी रुग्ण आहेत त्यांनी अवश्य इथे भेट द्यावी अशी मी सर्व दिग्रसकर जनतेला तसेच तालुक्यातील असलेल्या सर्व नागरिकांना विनंती करतो आणि त्यांना त्यांच्या नवीन या शुभारंभाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर रुपेश बनसोड. माझं MBBS, त्यानंतर MD हे शिक्षण सायकॅट्रीमध्ये झालेलं आहे. सध्या मी दिग्रस येथे पूर्ण सोयीसुविधानिशी परिपूर्ण माइंड केअर हॉस्पिटल छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे चालू करत आहे. उद्यापासून त्या बाह्यरुग्ण विभाग मी बघणार आहे. सोबतच सर्व सोयीनिशी आंतररुग्ण विभाग त्यामध्ये सक्रिय असणार असून येथे दारूमुक्ती, व्यसनमुक्ती या प्रकारचं आणि विविध मानसिक आजार तेव्हा त्यांसंबंधी उपचार मी चालू करत आहे. तरी दिग्रसमधल्या आणि आजूबाजूतल्या परिसरातील सर्व लोकांनी याची दक्षता घ्यावी. हे तालुक्याच्या ठिकाणी सर्व सोयीनिशी परिपूर्ण इथे माइंड केअर हॉस्पिटलमध्ये सर्व्हिस प्रोव्हाइड करण्यात येईल. तरी गरजू रुग्णांनी अवश्य इथे भेट द्यावी.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी आणि अडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.